नमस्कार मंडळी, I hope तुम्ही छान असाल, मस्त असाल आणि मजेत असाल. तर आजचा नंबर आपला आहे ज्याचा बर्थडे नंबर चार आहे, नंबर तेरा आहे, नंबर बावीस आहे आणि नंबर एकतीस आहे. तर अशा लोकांना आपण आज सांगणार आहोत की तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं बेनिफिट कशात आहे, तुम्ही कशा पद्धतीनं स्वतःला सकारात्मक ठेवायचं आहे, तुमच्यासाठी कुठला रंग चांगला आहे, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि I hope तुम्हाला ह्या पटतील. सो नंबर चारची जेव्हा आपण कुठलीही गोष्ट बघत असतो तर आपल्याला आधी ती स्टोरी हवायला माहीत असायला हवी की नंबर चार हा राहूला मानला जातो. राहू हा काय आहे? तर जेव्हा अमृतमंथन सुरू होतं तेव्हा एका लबाड राक्षसाने रांगेत येऊन लबाडीने अमृत घेतलेलं आणि अमृत पिल्यानंतर त्याला विष्णूंना हे कळाल्यानंतर विष्णूने त्याचा शिरच्छेद केला. शिरच्छेद केल्यानंतर चार नंबर म्हणजे वरचा शिर जे आहे ते पूर्ण हा भाग जो आहे तो चार नंबर आणि इथून खालचा भाग जो धडचा भाग आहे तो सात नंबर. आता एक लक्षात घ्या, दोन गोष्टी इथे तुमच्या लक्षात यायला हव्यात की चार, तेरा, बावीस, एकतीस तुमच्याकडे काय आहे? शिर आहे, म्हणजे हे शिर मस्तिष्क आहे. मस्तिष्कमध्ये काय काय आहे? मस्तिष्कमध्ये तुमचे डोळे तीक्ष्ण आहेत, तुमचे कान तीक्ष्ण आहेत, तुमचा ब्रेन हा अतिशय हुशार आहे, म्हणजे जी पाच इंद्रिय जी आहेत ती तुमच्याकडेच आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टी जर तुमच्याकडे आहेत तर तुम्हाला याचा वापर करता करता तुम्ही आणि याच्यातून तुम्ही आयुष्यामध्ये खूप पुढे जाऊ शकता. तुम्ही एक तुमची नजर इतकी चांगली असते की तुम्हाला पटकन कळतं की काय चांगलं आहे, काय वाईट आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक इंट्युशन पॉवर ही खूप स्ट्रॉंग असते. बुद्धिमत्ता अतिशय उल्लेखनीय असते की इतकी छान बुद्धिमत्ता आहे तुमच्याकडे, कान तीक्ष्ण आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कधीकधी चार, तेरा, बावीस, एकतीसमध्ये तुम्ही बघाल की कधीकधी खूप बोलतात, इतके बोलतात की सगळ्या गोष्टी मग बोलत बोलत सगळ्यांना सांगतात, मनातल्या सगळ्या गोष्टी त्यांच्या पटकन तोंडातून बाहेर निघतात. त्यामुळे ज्यांना ज्यांना चार, तेरा, बावीस, एकतीस आहे थोडंसं स्वतःवर कंट्रोल करा, कारण तुमच्या अति बोलण्याने लोक तुमचा फायदा घेतात आणि त्या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगता त्यामुळे मग लोक लोक त्याचा फायदा घेऊन तुमच्यावर कधीकधी वाईट गोष्टीसुद्धा तुमच्यासोबत होऊ शकते. त्याचबरोबर चार नंबरकडे जसं मी म्हटलं की ब्रेन आहे. आता ब्रेन असल्याकारणाने तुम्ही ब्रेनचा यूज करून आयुष्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी अचीव करू शकतात. जर तुम्ही बघाल तर चार नंबरचे किती लोक आहेत, अमित शहा आहे, कार्तिक आर्यन आहे, त्याचबरोबर किशोर कुमार आहे. त्यामुळे जेवढ्या एवढ्या मोठ्या मोठ्या पर्सनॅलिटी आपण बघतोय की या पर्सनॅलिटी आयुष्यामध्ये खूप पुढे गेलेल्या आहेत and they are very very powerful. तर तुम्हाला माहिती आहे की बुद्धीचा वापर करून तुम्ही चाणक्य बनू शकता. सो राजकारणासुद्धामध्ये जर जसं आपण अमित शहाचं उदाहरण घेतो, त्यांना राजनीतीचे चाणक्य म्हणतात.
सो डोक्याचा वापर करून जर तुम्ही काही गोष्टी आयुष्यामध्ये केल्यात. आणि एक लक्षात घ्या, चार नंबरकडे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की जसं मी म्हटलं की चार नंबरना आर्ग्युमेंट पण खूप करतो, पटकन कुणाचं ऐकत नाही, म्हणजे स्वतःचंच खरं या गोष्टी असतात. तुम्ही हुशार असतात, त्या गोष्टी बरोबरसुद्धा आहेत, पण कधीकधी आपण ना चार नंबरमध्ये हाही प्रॉब्लेम बघितला जातो की कधीकधी खूप निगेटिव्ह होतात आणि एकदा निगेटिव्ह झाले की मग आर्ग्युमेंट करणे, भांडण करणे, वाईट गोष्टींकडे अल्कोहोलिक होणे किंवा खूप सारे अशी लोकं ब पाहिलीही जातात. सगळेच नसतील, काही लोकं आहेत जी अल्कोहोलिक होतात आणि एखाद्याचं व्यसन लागलं की मग ते पटकन सुटणं त्यांच्यासाठी फार प्रॉब्लेमॅटिक होऊन जातं. त्याचबरोबर पटकन कुणाशी जमत नाही, कारण अतिशय बुद्धिमत्ता असल्याकारणाने मग मित्र कमी होतात आणि थोडेसे वेगळे राहतात. आणि जरी मित्र झाले आणि कोणी जर त्यांना त्रास दिला किंवा त्यांच्याकडून कोणी जर वाईट वागलं तर मात्र यांचा राग अतिशय अनावर होऊन जातो. तो चार नंबरचा ज्यांचा बर्थडेट आहे, चार तेरा बावीस एकतीस, या लोकांनी या लोकांना सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे तुम्ही तुमच्या डोक्याचा वापर करून कुठलीही गोष्ट करा. तुम्ही कधी कधी काय होतं, आता ऑफिसमध्ये जी लोकं काम करत असेल त्यांना हे पटेल, कारण तुम्ही कधी कधी खूप वर्कहोलिक होता, काम नीट करणे, एकनिष्ठा खूप असते, अचिव्हमेंट करायची इच्छा असते, आयुष्यामध्ये पुढे जायचं आहे, सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. पण कधी कधी काही लोकांमध्ये असं पाहायला मिळतं जे थोडा डोक्याचा वापर कमी करतात आणि अतिशय कामाने अतिशय कष्ट करतात, त्यांचं अचिव्हमेंट जे आहे ते दुसरं कोणी घेऊन जाते, ॲप्रिशिएट यांना होत नाही आणि मग काय होतं, यांना मग वाईट वाटतं आणि मग यांचा मूड थोडासा खराब होऊन येणार, मग निगेटिव्हिटी पुन्हा त्यांच्या आयुष्यामध्ये येण्यास सुरुवात होते. अशा लोकांना मी सांगेन, डोकं आहे तुमच्याकडे, थोडासा हुशारकीने सुद्धा उपाय उपयोग करा. वर्कोलिक तर वा झालेला आहात, पण त्याच्यावर बुद्धीचा थोडासा ताळमेळ जर तुम्ही केला तर तुम्हाला जी गोष्ट हवी आहे ती नक्की तुम्हाला मिळेल. मी नेहमी म्हणते, नंबर वनच्या पोझिशनला जाण्याची ताकद जी आहे ती फक्त चार नंबरला आहे. सो चार नंबरची जी लोकं आहेत, चार तेरा बावीस एकतीस, तुम्ही वरच्या पोझिशनला जाऊ शकता. Use your brain. तर हा मोठा मी सल्ला तुम्हाला सांगेन, जी लोकं करत नसतील त्या लोकांसाठी. त्याचबरोबर मी तुम्हाला असं त्याचबरोबर मी तुम्हाला असं सांगेन की चार तेरा बावीस एकतीस या लोकांमध्ये कधी कधी निगेटिव्ह गोष्टी तुम्हाला हावी होतात, तुम्ही निगेटिव्ह गोष्टींकडे ओढले जातात. मग व्यसन असू देत किंवा वाईट गोष्टी असू देत, तुम्हाला लगेच अट्रॅक्शन होऊन जातं. त्यामुळे स्वतःच्या मनावर कंट्रोल करणं फार गरजेचं आहे. अतिशय जास्त प्रॅक्टिकल होऊन जाता, बुद्धीचा वापर, काही होणार नाही, मी हुशार आहे या गोष्टीचा गर्व जर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही केलात किंवा कुणाचं ऐकलं नाही तर तुमच्या चार नंबर ते चार तेरा बावीस एकतीस यांच्या आयुष्यामध्ये निगेटिव्हिटी पण खूप प्रमाणात येते, खूप साऱ्या गोष्टी वाईट होतात आणि त्याच्या कारणाने तुमच्या फ्यु फ्युचरमध्ये किंवा प्रेझेंट लाईफमध्ये खूप सारे प्रॉब्लेम होऊन जातात. त्यामुळे तुम्हाला सांगण्यात येतं की सगळ्यात महत्त्वाचं, जर विचारांवर कंट्रोल होत नाही आहे तर त्या लोकांना मी तुम्हाला असं सांगेन की थोडं मेडिटेशन करा. दहा मिनटं रात्री झोपताना मेडिटेशन करा. ओम रा राहवे नमः असा हा मंत्र आहे. जमत असेल तर अकरा वेळा, जमत असेल तर एकशे आठ वेळा नक्की करा, तुम्हाला खूप फरक पडेल. स्वतःच्या विचारांवर कंट्रोल करा आणि थोडंसं ऐकण्याची तयारी पण ठेवा. कधीकधी तुम्ही ऐकत नाही आणि त्या गोष्टीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही पटकन डिसिजन घेता आणि कधीकधी ते निगेटिव्हसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला हा सल्ला मी नक्कीच सांगेन. त्याचबरोबर चार तेरा बावीस एकतीस या लोकांना असं सुद्धा सांगेन की राजकारणामध्ये ही लोकं खूप जातात. जसं आपण बघितलं अमित शहा, अमित शहा हे राजकारणामध्ये चाणक्य मानले जातात. म्हणजे तुम्ही म्हणजे मी तुम्हाला सांगेन की तुमच्यामध्ये सुद्धा ते ॲबिलिटी आहे. तुम्ही इंजिनिअरिंगमध्ये जाऊ शकता. एक तर तुमचं हुशार असल्याकारणे तुम्हाला प्रत्येक गोष्टीची आवड असते, तुम्ही शिकता, तुम्ही त्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट देता, पण तुम्हाला ना थोडं मोटिवेट करावं लागतं. कधी कधी काय होतं की काही लोकांना ना खूप उशिरा कळतात या गोष्टी आणि मग ते थोडेसे आयुष्यामध्ये पुढे जाण्यास, सक्सेस होण्यास थोडासा डिले होऊन जातो. तर मी तुम्हाला सांगेन तुम्हाला पुढे जायचं आहे किंवा त्यांची मुलं चार नंबरची आहेत, घरातली भाऊ बहीण चार नंबरचे आहेत, कोणी तुमचा हजबंड आहे, तर तुम्हाला त्यांना थोडंसं सात्विक गोष्टी करण्या करायची थोडंसं हे दिलं पाहिजे. लहानपणापासून थोडंसं धार्मिक व्हा. मी म्हणत नाही की देवाची पूजा करा, पण काही गोष्टी तुम्हाला कराव्याच लागतील तुमच्या आयुष्यामध्ये, ज्यांनी रुटीन चांगलं होईल. सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी, ज्या गोष्टी तुम्ही कराल त्या गोष्टी तुमच्यासाठी पॉझिटिव्ह होऊन जातील. तुम्ही पाहू शकता नंबर चारची लोकं आहेत ती एकदम टॉप लेवलला बसलेली आहेत. एक नंबर जसा तेवढा पॉवरफुल असतो तसा चार नंबर ही टॉप लेवलला जातो. तुम्ही खूप सारे बघाल, मग ती फिल्म इंडस्ट्री असू देत, कॉर्पोरेट लेवल असू देत किंवा राजकारण असू देत, चार is the best. पण त्याला कंट्रोल करणे, मनाला कंट्रोल करणे, सात्विक थोडंसं ना का चांगल्या गोष्टी करणे जर तुम्ही केल्या तर आयुष्यामध्ये खूप पुढे जाता. आणि सगळ्यात महत्त्वाचं ब्रेन, डोक्याने विचार करा, पॉझिटिव्ह गोष्टींचा विचार करा, आयुष्यामध्ये सगळ्याच गोष्टी तुमच्या होतील. तुमच्यासाठी फेवरेट कलर मी तुम्हाला सांगेन की तुम्हाला ना थोडेसे नॉर्मल कलर फार चांगले असतात, लाईक ग्रे कलर म्हणा, थोडासा काळा कलर, पण जसे लाल भडक असे नारंगी, गोल्डन असे कलर तुमच्यासाठी नीट नाही आहेत. त्यामुळं लाईट शेडचे जेवढे जेवढे कलर आहेत ते तुम्ही यूज करू शकता. त्याचबरोबर तुमचे फ्रेंड्स कोण होऊ शकतात ते कुठले नंबर आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचा नंबर आहे तो सात. स्पेशली चार सातचं कॉम्बिनेशन, म्हणजे चार आणि सात हे सगळं आलं की एकत्र होऊन जातं. तर मोस्ट ऑफ the काही लोकांमध्ये बघाल की जे लाईफ पार्टनर असतात ते सात नंबरचे असतात, मग तो मंथमध्ये असू देत किंवा डेस्टिनीमध्ये सुद्धा असू देत, सात नंबर तुम्हाला कुठे ना कुठेतरी असला तर तुम्ही परिपूर्ण होऊन जाता. चार हे होऊन जातं आणि सात तुम्हाला मिळतं. तर शक्यतो मी तुम्हाला सांगेन की सात नंबर हा तुम्ही कन्सिडर करा, सहा नंबर करा. सहा नंबर तुम्हाला फार हेल्पफुल आहे. त्याचबरोबर एक नंबरसुद्धा तुमच्यासाठी चांगला आहे. आणि असं नॅच म्हणजे थोडेसे ओके ओके नंबर त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगेन की सगळ्यात तीन आणि पाच नंबरसुद्धा तुमच्यासाठी चांगला आहे. तर असे नंबर जर तुमचे फ्रेंड असतील तर चांगले होईल. तुमच्या गाडीचं टोटलसुद्धा जर पाच नंबर सहा नंबर असेल तरी खूप चांगला आहे. त्याचबरोबर घराचा नंबरसुद्धा तुमच्यासाठी तो खूप चांगला आहे. सकारात्मकता ठेवा, पॉझिटिव्ह राहा. चार नंबर तुम्ही खूप पॉवरफुल आहात. सबकॉन्शियस ब्रेनचं तुमच्याकडे आशीर्वाद आहे, हुशार आहात. फक्त निगेटिव्ह गोष्टींकडून लांब राहा आणि जे निगेटिव्ह झालेले असतील त्यांना मी तो उपाय सांगितलेले आहेत. मेडिटेशन करा, मंत्राचा जप करा. नक्की मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देत आहे तो मंत्र. नक्की तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी होतात. एक लक्षात घ्या, कुठलाही नंबर वाईट नाही आहे. चांगले आणि निगे चांगल्यासुद्धा बाजू आहेत आणि निगेटिव्हसुद्धा बाजू आहेत. पण आपण चांगल्या गोष्टीने जर केलं, चांगल्या गोष्टी अचीव केल्या, ग्रहण केल्या तर आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट पॉझिटिव्ह होऊ शकते. असा आहे नंबर चार. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा. Thank you so much and best of luck.